आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक वीस डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांना सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर. आठवड्यातून तीन दिवस पोलीस ठाण्यात हजेरी लावणे, देश सोडण्यास मनाईसह अन्य अटींचा समावेश. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या शिष्टमंडळाची नागपूर अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. सीमा भागातील समस्या आणि अडचणींवर चर्चा. सीमा प्रश्नावरील कार्यवाहीसाठी मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. गडहिंग्लज येथील स्वराज्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा तिसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा. गोरगरिबांसाठी आधारभूत ठरलेल्या हॉस्पिटलचा प्रवास यशस्वी. महात्मा फुले योजना आणि कॅशलेस सुविधा उपलब्ध. नेसरी गावात गुरुवारी वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर. वाहतूक पोलिसांची नियुक्ती न केल्यास गावबंद आंदोलनाचा इशारा. नेसरीतील नागरिकांचा पोलिसांच्या उदासीनतेवर सवाल. विद्यामंदिर गुडेवाडी येथील लोकसहभागातून साकारलेल्या विकासकामांचं उद्घाटन. सुसज्ज स्वच्छतागृहाचा पाच लाख रुपयाचा प्रकल्प पूर्ण. सहकार्य करणाऱ्या देणगीदारांचा सत्कार आणि विद्यार्थ्यांचे गुणदर्शन. बालवैज्ञानिक संमेलनात हलकर्णीतील विद्यार्थ्यांचा सहभाग. पक्षी निरीक्षण, वैज्ञानिक व्याख्याने आणि प्रयोगांनी शालेय विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोनाचं मार्गदर्शन. डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धेत Abhinav I I T medical foundation गडहिंग्लजच्या विद्यार्थ्यांचा चमकदार पराक्रम. सदतीस विद्यार्थी प्रमाणपत्रधारक, पाच विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिक फेरीसाठी निवड. अभिनव सायन्स अकॅडमीचा मार्गदर्शनाचा मोठा वाटा.